आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगावात न्यायाच्या ज्वाला, आरोपीच्या पुतळ्याचे दहन, महिलांचा आक्रोश. डोंगराळे येथील चिमुकलीवरील अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या निषेधार्थ आज मालेगावात तुफान गर्दी उसळली. हजारो नागरिक एकमुखाने न्यायाच्या घोषणांनी रस्त्यावर उतरले. ही गर्दी केवळ आंदोलनासाठी नाही, तर त्या निष्पाप बालिकेसाठी न्याय मागणारी जिवंत ज्वाला आहे, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली. प्रशासनाला लोकांचा संदेश स्पष्ट होता. योग्य आणि कठोर शिक्षा झाली तरच असे कृत्य पुन्हा घडणार नाही. आरोपीला फाशीची शिक्षा झाली नाही तर उद्रेक आणखी तीव्र होईल, असा इशारा आजच्या संतप्त जमावातून देण्यात आला. महिलांचा आत्मविश्वास, संताप आणि आक्रोश आज स्पष्टपणे दिसत होता. आपल्या लेकरांसाठी उभ्या राहिलेल्या, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी सज्ज झालेल्या समाजाच्या सुरक्षेसाठी कठोरात कठोर निर्णय घ्यावाच लागेल, ही मागणी आज सर्वांच्या आवाजातून घुमत होती. मालेगावात आज न्यायाची प्रतीक्षा नसून न्यायाची आग दिसून आली. Lokprabodhan Marathi न्यूज नेटवर्क महाराष्ट्रचे संदीप गायकवाड, मालेगाव. आरोपी मालेगाव कोर्टात आणले आहे म्हणून लोकांनी कोर्टात गेट तोडून घुसण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर वातावरण शांत झाले. जनतेचा संताप लक्षात घेता आरोपीचा पुतळा दहन करण्यात आला. पुतळा दहनाच्या वेळी परिसरात प्रचंड घोषणाबाजी झाली आणि आरोपीविरुद्ध जनरोष उच्चांकावर पोहोचला.
आरोपीला फाशी. आरोपीला फाशी. बाळाला न्याय. बाळाला न्याय. बाळाला न्याय. अरे फाशी द्या, फाशी द्या. न्याय. बाळाला न्याय. अरे फाशी द्या, फाशी द्या.
आरोपीला फाशी द्या. न्याय द्या. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या. पीडितेला न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. चिमुकलीला न्याय द्या. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. पीडितेला न्याय, पीडितेला न्याय. महिलांना
शालेय शिक्षणमंत्री माननीय दादासाहेब भुसेंनी आंदोलनात सहभाग घेतला. केस फास्टट्रॅक कोर्टात चालवली जाईल म्हणून मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आदेशाने जाहीर केले.
शिवाजी महाराज की.